हे जर ही मो मोठी बॅग तुम्ही कुठे जर तुम्ही कुठे Travel ला गेले तर मोठी बॅग तुम्ही तुमच्या रूममध्ये किंवा हॉटेलमध्ये ठेवलं आणि तुम्हाला डे टूरसाठी वगैरे लहान बॅग पाहिजे तर एवढे कस्टमर्स आमचे डेली बेसिसवर Kedarnath साठी येतात. तर आम्ही हे बघा, हे एक अशी लिस्ट बनवली. हां, हे आपले हे International Brand चे shoes आहे, सगळं कम्प्लिटली वॉटरप्रूफ, कम्प्लिटली स्नोप्रूफ. आता थंडीसाठी तुम्हाला कुठली पॅन्ट पाहिजे तर हे ही पॅन्ट आपली मायनस टेनपर्यंत इझिली टेस्टेड आहे.
Okay
outer layer जे आहे ते completely soft shell waterproof fabric. म्हणजे जे महाराष्ट्रात ट्रेक करतात, सह्याद्री ट्रेक करतात त्यांच्यासाठी पण हे बेस्ट मॉडेल आहे.
okay
आणि याचे ॲडव्हान्टेज आहे सगळ्यात इम्पॉर्टंट तर ही कन्व्हर्टेबल आहे. याचा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे की बाकी ग्लव्समध्ये तुम्ही फोन यूज नाही करू शकत, पण हे बघा म्हणजे कुठलेही ग्लव्ज असेल ना फोन यूज नाही, पण या या ग्लव्समध्ये तुम्ही हे फोन यूज येस.
okay ओके touch वगैरे ऑपरेट
तर यामध्ये ऑप्शन्स असतात असं, हे बघा शॉर्ट डिस्टन्स, लॉंग डिस्टन्स आणि हे डिम, हे एस ओ एस. कुठे ट्रेकिंगचं गेअर्स जे आहे ना ते सगळ्यात इम्पॉर्टंट त्यामध्ये असतो की ते फोल्ड झाले पाहिजे.
फोल्ड झाले पाहिजेत, बरोबर.
हां, तर हे सगळं फोल्ड नाही झालं तर तुमची खूप जास्त ते स्पेस ऑक्युपाय करणार. तर Kedarnath साठी आपल्याकडे हे आता सध्या Kedarnath मध्ये सिनियर सिटीजन वगैरे जातात ते ऑक्सिजन आहे. हे बघा, तो विंडप्रूफ बनवला आहे.
ओके, अशा रीतीने.
हां, तो विंडप्रूफ बनवला आहे की त्यामध्ये वारा वगैरे आला तरीही तुमची फ्लेम, हां हां असं स्लोली चालू करायचं.
ओके, तरीही विझणार नाही. ओके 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 बघा फ्लेम तुम्ही पाहू शकता, आपलं जे घरी यूज करतो तशीच फ्लेम आहे.
हे बघा,
म्हणजे कोणाला मॅगी वगैरे camping ला बनवून खायची असेल तर.
आणि त्यांचे हे स्पेशल Utensils असतात, हे पण टायटेनियम एकदम लाईट वेटेड आहे Utensils आणि हे पण ब्लॅक होत नाही, एकदम लाईट वेटेड युटेन्सिल. हे जे आहे आपलं सफारी Jacket आहे, यामध्ये पण टेन पॉकेट्स डिझाईन बनवली आहे, जे म्हणजे ट्रेकर्स आहे, जे ट्रॅव्हलर्स आहे, जे सफारी वगैरे जात आहे. हे बघणार तर हा तुमचा सफारी Jacket आहे, हा पण जंगल सफारी, वाईल्ड लाईफ सफारीसाठी यूज करतात. हा बघा, एकदम हेवी लेअर्ड आहे. तुम्ही बघणार तर हे मायनस फिफ्टीन Jacket आहे. हा Jacket आहे, त्याच्या आतमध्ये अजून एक Jacket आहे.
अजून एक Jacket आहे.
येस, हे एकदम एक्स्ट्रीम थंडीसाठी बनवलं आहे.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे Tejasvini Rohan धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल की अम्ब्रेलाचे कलेक्शन आणि रेनकोटचे कलेक्शन पाहिलेले असाल, तर ती व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा आणि त्यानंतर या व्हिडिओकडे वळा. या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की Tracking ला आपण वगैरे जातो. आता Kedarnath ला बरेच जण चाललेले आहेत, तर त्यासाठी Tracking ला लागणारे जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते सगळे या ठिकाणी मिळतात. याच्या फर्स्ट फ्लोअरलाच आहे, ग्राउंड फ्लोअरला छत्री, अम्ब्रेला, रेनकोट्स हे सगळे मिळतात. त्याशिवाय फर्स्ट फ्लोअरला पूर्ण Tracking चे इकडे इन्स्ट्रुमेंट मिळतात. तर आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत की Tracking मध्ये काय काय इथे अवेलेबल आहे. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया.
सुरुवात करूया व्हिडिओमध्ये.
चला तर भेटूया व्हिडिओमध्ये.
तर दादा, आपण गेल्या वेळेला पूर्ण अम्ब्रेला आणि रेनकोटबद्दल पूर्ण सांगितलेली डिटेल, तर यावेळेला तुम्ही आता ट्रॅकिंगबद्दल काही दाखवणार आहोत.
बरोबर,
आता Kedarnath ला मोस्ट ऑफ लोकं जातात, तर त्यासाठी त्यांना इन्स्ट्रुमेंट काय काय लागतात ते तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन आज सांगा आम्हाला.
करेक्ट करेक्ट, बरोबर बरोबर
आणि प्राईज रेंज किती आहे, जास्त तर आपण कवर करू शकणार नाही, तर आणि काय काय लागतात इन्स्ट्रुमेंट ते पूर्ण तुम्ही डिटेलमध्ये आज सांगा मला.
बरोबर, ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बघा, आपल्याकडे ट्रेकिंगमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असतं बॅग्स, shoes आणि तुमचे जे क्लोदिंग आहे ते, तर ते सगळं गेअर्स आपल्याकडे ए टू झेड सगळं अवेलेबल आहे सगळ्या सायझेसमध्ये.
ओके
तर आपण सुरुवात करूया पहिले बॅगपासून. तर बॅगमध्ये हे बघा, हे सगळं बॅगची पूर्ण रेंज आहे आपल्याकडे.
ओके
तर यामध्ये स्टार्टिंग म्हणजे हे दहा लिटरचं, म्हणजे हे लहान बॅग आहे टेन लिटर्स, हे दहा लिटर आहे, हे पंचवीस लिटर आहे, असे वेगवेगळ्या कॅपॅसिटीचे आपले बॅग्स आहे.
ओके
हे थर्टी लिटर्स, हे फिफ्टी लिटर्स, सिक्स्टी फाईव्ह, असे आपल्याकडे एकशे पाच लिटरपर्यंत पूर्ण रक्सॅक्स आहे.
ओके
आता सगळ्या बॅगचं डिझाईन वेगळे आहे, सगळ्याचं पर्पज वेगळं आहे. तुमच्या किती डेजचा ट्रेक आहे, तुमचा किती दिवसचा प्रवास आहे, त्या हिशोबाने तुम्ही हे बॅग सिलेक्ट करू शकता.
ओके. आणि स्टार्टिंग रेंज बॅगची आपल्याकडे कितीपासून आहे तरी?
स्टार्टिंग रेंज आपले बॅगचे तीनशेपासून स्टार्टिंग आहे आणि आपल्याकडे चार हजारपर्यंत बॅग्स आहे.
ओके. काही असं बॅगेचं कलेक्शन दाखवा ना की आतमध्ये कंपार्टमेंट किती बॅगेची आणि कशी काय बॅग होती.
ओके, तुम्ही एक ही बॅग बघू शकतात. ही बॅग आपली नाईंटी लिटर्स आहे. हे सगळं म्हणजे आर्मी सिरीजचे बॅकपॅक्स आहे.
ओके
तुम्ही बघणार तर याची कॅपॅसिटी पण एकदम फुल आहे. ऑल्सो या बॅगचा ॲडव्हान्टेज काय की यामध्ये हे डिटॅचेबल डे पॅक आहे.
ओके
म्हणजे हे जर ही मो मोठी बॅग तुम्ही कुठे जर तुम्ही कुठे Travel ला गेले तर मोठी बॅग तुम्ही तुमच्या रूममध्ये किंवा हॉटेलमध्ये ठेवलं आणि तुम्हाला डे टूरसाठी वगैरे लहान बॅग पाहिजे तर ही डिटॅच होऊन ही लहान बॅग बाहेर Two in one आहे, करेक्ट.
ओके. अरे वा, म्हणजे two in one.
आणि ही लहान बॅग तुम्ही सेपरेट पण यूज करू शकता.
ओके
ही पण फिफ्टीन लिटर्सची बॅग आहे आणि हे पूर्ण बॅग नव्वद लिटरची आहे, नाईंटी लिटर्स, आज पूर्ण नाईंटी लिटर्स, येस.
ओके, पूर्ण नाईंटी लिटर्सची आहे.
आता तुम्ही बॅगमध्ये बघणार ना तर हे बॅगचं मेन कंपार्ट ॲक्च्युली यामध्ये ते बलून फिल्ड आहे, तर आता हा तो प्रॉपर आयडिया नाही येणार, पण याची कॅपॅसिटी फुल आहे.
ओके ओके
म्हणजे यामध्ये तुम्ही इझिली फिफ्टीन डेजचं सामान ठेवू शकतात नव्वद लिटरमध्ये.
ओके
आणि यामध्ये हे टॉप ओपनिंग आहे आणि हे प्रो सिरीज आहे आमचं, तर यामध्ये top opening as well as हे फ्रंट ओपनिंग, हे दोन्ही दिलेलं आहे.
ओके. आणि तुमच्याकडे camping साठी पण वेगळं काही आहे ना?
येस, camping साठी आपल्याकडे टेंट्स आहे, स्टोव्ज आहे.
ओके
म्हणजे ट्रेकिंगचे इझिली आपल्याकडे हंड्रेड प्लस प्रोडक्ट्स आहेत, Tracking camping सगळं मिळून
ओके. म्हणजे Tracking साठी कोणालाही इथे यायचं असेल तर तुमच्याकडे बिंदास येऊ शकतात, जे पाहिजे तो प्रोडक्ट मिळून जाईल.
जे पाहिजे. येस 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 आणि specially Kedarnath साठी तर इथे भरपूर कस्टमर्स येत आहे, कारण पूर्ण आम्ही लिस्ट बनवली Kedarnath साठी.
Okay okay okay
तुम्हाला ती लिस्ट पण दाखवतो की तुम्हाला काय काय लागणार, कसं काय लागणार.
ओके
हे बघा, का एवढे कस्टमर्स आमचे डेली बेसिसवर Kedarnath साठी येतात, तर आम्ही हे बघा, हे एक अशी लिस्ट बनवली आहे. यामध्ये सगळं गेअर्स दिलेलं आहे, तुम्हाला काय लागणार, बॅग, shoes, ग्लव्स, सॉक्स आणि हे सगळं गेअर्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
okay. हे पूर्ण तुमच्याकडे इन्स्ट्रुमेंट मिळून जाते.
पॉन्चोज पूर्ण पूर्ण मिळून जाईल. येस,
ओके. आणि काही इथे मी बघतोय shoes चे पण काही कलेक्शन्स आहेत तुमच्याकडे.
हे हां हे आपले हे इंटरनॅशनल ब्रँडचे shoes आहे, सगळं completely waterproof, completely snowproof.
Okay
आणि इथे जे ठेवले आहे हे सगळं आपले इंडियन ब्रँड्सचे आहे.
ओके, हे तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर केले का?
नाही नाही हे ब्रँड आहे कोस्टर्स म्हणून, त्या हां त्या ब्रँडचे सगळे shoes आहे.
Coasters, okay okay
तुम्ही बघू शकता हे पण सगळं वॉटर रेपेलंट आहे आणि याचं ग्रिप पण एकदम सुपर ग्रिप आहे.
ओके, तर बरेच सारे shoes मध्ये कलेक्शन्स आहेत. आणि याच्यामध्ये स्टार्टिंग काय असेल तरी?
यामध्ये स्टार्टिंग तेराशेपासून आहे.
तेराशेपासून स्टार्टिंग आहे.
येस, इंडियन ब्रँड्समध्ये आणि सतराशेपर्यंत आहे.
ओके
आणि तुम्ही इंटरनॅशनल बघणार तर ते अडीच हजारपासून पाच हजार सहा हजारपर्यंत आहे.
ओके ओके, हे पूर्ण इंडियन प्रोडक्ट्स आहे आपले.
हां, हे सगळं Indian, yes yes completely.
Okay okay, आणि या साईडला आपण काही पाहू शकतो हे?
हे सगळं ट्रेकिंग पॅन्ट्स आहे. हे सगळं कम्प्लिटली म्हणजे प्रोफेशनल ट्रेकिंग पॅन्ट्स आहे. तुम्ही बघू शकतात की आता थंडीसाठी तुम्हाला कुठली पॅन्ट पाहिजे तर हे ही पॅन्ट आपली मायनस टेनपर्यंत इझिली टेस्टेड आहे.
ओके ओके
आउटर लेअर जे आहे ते completely soft shell waterproof fabric आणि इनर तुम्ही बघणार ना हे फ्लीस आहे.
ओके,
तर हे तुम्हाला मायनस दहापर्यंत, मायनस पाच, मायनस दहापर्यंत इझिली तुम्हाला ही पॅन्ट चालेल.
इझिली. ओके,
येस येस,
हे तुम्ही स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आमचं.
ओके
यामध्ये अजून पण आपल्याकडे डिफरंट डिफरंट व्हरायटीज आहे, डिफरंट डिफरंट मॉडेल्स आहे. जशी हे पॉ हे हे पॅन्ट झाली, हे आता तुम्ही इथे म्हणजे जे महाराष्ट्रात ट्रेक करतात, सह्याद्री ट्रेक करतात त्यांच्यासाठी पण हे बेस्ट मॉडेल आहे.
ओके
आणि याचे ॲडव्हान्टेज आहे सगळ्यात इम्पॉर्टंट तर ही कन्व्हर्टेबल आहे.
ओके, म्हणजे तिला हाफ पॅन्ट पण आपण यूज करू शकतो.
हे बघा, हे येस, हे इथून तुम्ही झिप ओपन केली तर ही हाफ पॅन्ट होऊन जाईल.
ओके, तर अशा रीतीने आपण हाफ पॅन्ट पण यूज करू शकतो.
हे बघा, हे कन्व्हर्टेबल्स आहे. आणि यामध्ये तुम्ही बघणार ना स हे सगळ्या पॅन्ट्समध्ये आम्ही जे पण पॉकेट्स बनवले ना हे सगळं झिपर पॉकेट्स बनवले आहे. one two yes.
Okay, zipper pockets आहेत पूर्ण,
तर तुमचं जे पण इम्पॉर्टंट व्हॅल्युएबल सामान आहे ते सगळं एकदम सेफली यामध्ये सिक सिक्युअर राहणार.
सेफली राहू शकतो एकदम. ओके, आणि या साईडला आपण पाहू शकतो काही ग्लोजेस वगैरे आहेत, हँड ग्लोव्ज वगैरे आहेत.
बरोबर. हे सगळं बघा, हे पण सगळं थंडीसाठीच बनवले आहे. तर हे बघा, हे वुलन ग्लव्ज आहे, सिंथेटिक वूल आहे यामध्ये. हे जे आहे हे ग्लव्ज आहे, पण याचा ॲडव्हान्टेज आहे की हे हे आउटर वॉटर रेपेलंट आहे आणि आतून पण यामध्ये फ्लीस दिलेलं आहे.
ओके, म्हणजे हे पण थंडीच्या सीझनमध्ये यूज करू शकतो.
येस, आणि याचा ॲडव्हान्टेज yes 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 याचा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे की बाकी ग्लव्जमध्ये तुम्ही फोन यूज नाही करू शकत, पण हे बघा म्हणजे कुठलेही ग्लव्ज असेल ना फोन यूज नाही, पण या या ग्लव्जमध्ये तुम्ही हे फोन यूज इझिली.
ओके ओके, टच वगैरे ऑपरेट होऊ शकतो फोनचा. ओके,
हां, तर याचे कारण तुम्ही स्नोमध्ये गेले, तुम्ही थंडीमध्ये गेले, तिकडे तुम्हाला फोटोज वगैरे काढायला, फोन यूज करायला परत परत ग्लव्ज काढणं घालणं हे डिफिकल्ट पडतं.
हां, ओके, त्याच्यापेक्षा हे बेटर आहे की ग्लोव्ज घालून पण यूज करू शकतो.
त्यामुळे हे तुमचे एकदम एकदम बेस्ट आहे.
ओके, आणि त्या व्यतिरिक्त अजून काही तुमच्याकडे?
बाकी तर पॅन्ट्समध्ये पण आपल्याकडे पाच सहा मॉडेल्स आहे, बॅग्समध्ये पण आहे. हे सगळं छोटी ॲसेसरीज आहे, इन्सुलेटेड बॉटल्स आहे, हे टॉर्चेस आहे, हे टॉर्चेस आहे विथ पॉवर बँक यामध्ये.
ओके ओके
हे बघा, हे टॉर्च आणि आतमध्ये इथे पॉवर बँक पण दिला आहे की तुम्ही रिव्हर्स पण इथून तुमचे दुसरं कुठल्या ॲसेसरीज चार्ज करू शकतात इमर्जन्सीसाठी.
ओके ओके, चार्ज करू शकतात. ओके
येस, तर यामध्ये ऑप्शन्स असतात असं. हे बघा, शॉर्ट डिस्टन्स, लॉंग डिस्टन्स आणि हे डिम, हे एस ओ एस कुठे तुम्ही इमर्जन्सीमध्ये असेल तर, आणि हे फ्लॅश लाईट
ओके, म्हणजे मल्टी यूजसाठी आहे.
मल्टी यूजसाठी. येस, हे सगळं लॉंग डिस्टन्स टॉर्च आहे. बाकी हे फ्लास्क, हे लॉंग टॉर्च आहे अशी.
असे आपल्याकडे तुम्ही बघणार तर छोटे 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 खूप सारे प्रोडक्ट्स आहे. हे वेस्ट बॅग्स आहे, क्रॉस बॉडी बॅग्स जे असे ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे यूज करतात, असं पण यूज करू शकतात आणि तुम्ही वेस्टवर पण कमरेवर पण यूज करू शकता असं. असे आपल्याकडे भरपूर सारे प्रोडक्ट्स आहे जे तुम्हाला इकडे बघायला मिळतील. हे शॉवेल आहे, कुठे तुम्ही स्नो मध्ये वगैरे गेले आणि तुम्हाला स्नो काढायचा आहे आणि हे पण कम्प्लिटली फोल्डेबल.
ओके,
ट्रेकिंगचं गेअर्स जे आहे ना ते सगळ्यात इम्पॉर्टंट त्यामध्ये असतो की ते फोल्ड झाले पाहिजे.
फोल्ड झाले पाहिजे, बरोबर.
हां, तर हे सगळं फोल्ड नाही झालं तर तुमची खूप जास्त ते स्पेस ऑक्युपाय करणार. हे जे गेअर्स आहे ना हे सगळं फोल्डेबल आहे कम्प्लिटली. हे बघा, कारण तुम्हाला बॅगमध्ये ठेवता हा पूर्ण, आणि याचं असं छोटंसं कवर येणार त्यामध्ये, हे
ओके, म्हणजे पूर्ण पूर्ण फोल्ड करू शकतो आपण. ओके, म्हणजे ॲडजस्टेबल आहे एकदम पूर्ण.
एकदम एकदम ॲडजस्टेबल आहे, करेक्ट. बाकी तुम्ही बघणार तर Kedarnath साठी आपल्याकडे हे आता सध्या Kedarnath मध्ये सिनियर सिटीजन वगैरे जातात ते ऑक्सिजन आहे.
ओके ओके,
हे पण नऊ लिटरचं बॉटल आहे, यामध्ये नऊ लिटर ऑक्सिजन आहे, ते पण त्यांना युजफुल असणार. बाकी हे ट्रेक
या साईडला काही पाहतोय मी, हे काय एक्झॅक्टली?
हे वॉटर ब्लॅडर आहे, जे Running करतात, सायकलिंगवाले असतात त्यांच्यासाठी हे ब्लॅडर बनवलं आहे की त्यांना हे तुमच्या बॅगच्या आतमध्ये जाणार आणि फक्त पाईप बाहेर राहणार.
Okay, water bladder. ओके,
तर पाणी प्यायला हे ओपन करून इथून तुम्ही फक्त असं प्रेस करणार तर पाणी येणार.
पाणी येणार. ओके
येस, तर त्यांचे टाईम वगैरे वाचवायला सायकलिंगवाले, रायडिंगवाले हे सगळं यूज करतात, क्लाइम्बिंगवाले.
ओके, हां, आधी बॉटलसारखी कॅरी करून काढण्यापेक्षा हे बेटर.
बस बस परत परत काढणं घालणं त्यांना डिफिकल्ट पडतं, त्यामुळे
ओके ओके, या साईडला काही Sunglasses वगैरे दिसतात मला.
ते जे पण Sunglasses आहे ते सगळं पोलराइज आणि यू व्ही प्रोटेक्टेड Sunglasses आहे.
ओके, आणि काय प्राईस रेंज स्टार्टिंग आहे याच्यामध्ये?
म्हणजे त्यामध्ये आठशेपासून स स्टार्टिंग आहे.
ओके, एट हंड्रेड पण स्टार्टिंग आहे. आणि बाकीचं तुम्ही मला सांगितलं इन्स्ट्रुमेंट, हा आपल्याला camping साठी वगैरे यूज होणारा इन्स्ट्रुमेंट आहे. काय प्राईस आहे याची तरी?
हे सहाशेला आहे. हे स्टोव आहे.
ओके, हा स्टोव आहे ना. ओके, हा पण काही युनिक स्टोव्ह आहे ना आपण?
येस येस आणि त्याच्यावर हे याचं हा तो पण स्टोव आहे, त्याला हे विंड, हे बघा, तो विंडप्रूफ बनवला आहे.
ओके, अशा रीतीने.
हा तो विंडप्रूफ बनवला आहे की त्यामध्ये वारा वगैरे आला तरीही तुमची फ्लेम, हां येस येस.
ओके, तरीही विजणार नाही. ओके ओके ओके, खूप सुंदर आहे, मस्त आहे.
आणि हे त्याची गॅस आहे, याची तुम्ही फ्लेम बघणार ना तर घराच्या गॅससारखी फ्लेम आहे.
ओके
तर पाहिजे तर एका लावून दाखवतो.
ओके
हा इथे असं फिक्स करायचा, हा टाईट केला, त्यानंतर हा असा स्लोली चालू करायचा.
ओके, बघा फ्लेम तुम्ही पाहू शकता, आपलं जे घरी यूज करतो तशीच फ्लेम आहे.
हे बघा,
म्हणजे कोणाला मॅगी वगैरे camping ला बनवून खायची असेल तर यूज करू शकता.
चहा वगैरे बनवायची असेल तर एकदम इझिली तुम्ही बनवू शकता त्यामध्ये, आणि हे इझिली ॲडजस्टेबल आहे फ्लेम्स वगैरे.
ओके
तर या स्टोव्समध्ये पण आपल्याकडे खूप सारे मॉडेल्स आहे. एक हा झाला विंडप्रूफवाला, एक हा झाला नॉर्मल स्टोव एकदम बेसिकवाला, आणि बाकी तुम्ही हा बघणार तर एक हा स्टोव पण आहे, हा मोठा सुटकेस स्टोव, ज्यांना एकदम सिस्टमॅटिक प्रॉपर स्टोव पाहिजे की त्या, हा येस, हा एकदम प्रॉपर सुटकेस सारखा आहे आणि यामध्ये बंद होऊन तुम्ही इझिली कुठेही कॅरी करू शकाल.
ओके, अशा रीतीचा पण आहे तुमच्याकडे म्हणजे. ओके,
म्हणजे जे कारने वगैरे Travel करत आहेत त्यांच्या त्यांचं हे ऑप्शन आहे.
त्याच्यासाठी हे ऑप्शन आहे.
बाकी जे बॅकपॅकवाले आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन बेस्ट आहे.
ओके,
आणि त्यांचे हे स्पेशल Utensils असतात. हे पण टायटेनियम एकदम लाईट वेटेड आहे Utensils आणि हे पण ब्लॅक होत नाही, एकदम लाईट वेटेड Utensils आहे. आता हे जे आहे आपलं सफारी Jacket आहे, यामध्ये पण टेन पॉकेट्स डिझाईन बनवली आहे, जे म्हणजे ट्रेकर्स आहे, जे ट्रॅव्हलर्स आहे, जे सफारी वगैरे जात आहे, जंगल सफारी किंवा नॉर्मल ट्रॅव्हलिंगसाठी पण हे यूज करू शकता तुम्ही. आता हे बघणार तुम्ही, हे वेस्ट पाऊच आहे टॅक्टिकल सिरीज, हे एकदम मोठं वेस्ट पाऊच आहे, यामध्ये D S L R camera वगैरे सगळं एकदम इझिली फिट होणार. हे जे टी शर्ट बनवलं आहे हे फ्लीस टी शर्ट आहे, म्हणजे तुम्ही बघणार तर हे थंडीसाठी बनवलेलं आहे, म्हणजे कोल्ड वेदर्समध्ये यूज करू शकता. ही जी कॅप आहे हे डिटॅचेबल कॅप आहे की की hat with detachable face cover आणि नेक कवर. तुम्ही बघणार तर एकदम एक्स्ट्रीम थंडीसाठी किंवा एक्स्ट्रीम जो तुम्ही हाय अल्टिट्यूडवर असतात तर यू व्ही रेज वगैरे तुम्हाला स्किनला अफेक्ट नाही करायला पाहिजे, त्यामुळे हे बनवलं आहे.
ओके ओके,
येस, बाकी तुम्ही बघणार तर असे आपल्याकडे खूप सारे जॅकेट्स आहे. हा मायनस फाईव्ह Jacket आहे, हा पण Kedarnath ला भरपूर कस्टमर्स घेऊन जातात थंडीसाठी, एकदम लाईट वेटेड आणि इफेक्टिव्ह एक्स्ट्रीमसाठी. हे बघणार तर हा तुमचा सफारी Jacket आहे, हा पण जंगल सफारी वाईल्ड लाईफ सफारीसाठी यूज करतात. हा बघा,
म्हणजे मोस्ट ऑफ तुम्हाला Tracking साठी जे काय आहे ते इकडे पूर्ण इन्स्ट्रुमेंट तुम्हाला मिळून जाते. बघा, अशा रीतीने यूज करतात बघा.
यामध्ये मग खूप सारे पॉकेट्स, खूप सारे हे फोटोग्राफर्स पण यूज करतात, वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स पण यूज करतात, ट्रॅव्हलर्स पण यूज करतात, कशा त्यांच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने. हे पण सगळं जॅकेट्स आहे लाईट वेटेड. हे टी शर्ट्स आहे आपल्याकडे ultra light quick dry T shirts,
Okay,
waterproof jackets आहे, टॅक्टिकल जॅकेट्स आहे. आर्मीचे आपल्याकडे मायनस टेन मायनस फिफ्टीनवाले जॅकेट्स आहे. हे बघा, एकदम हेवी लेअर्ड आहे, तुम्ही बघणार तर हे मायनस फिफ्टीन Jacket आहे. हा Jacket आहे, त्याच्या आतमध्ये अजून एक Jacket आहे.
अजून एक Jacket आहे.
येस, हे एकदम एक्स्ट्रीम थंडीसाठी बनवलं आहे.
ओके
इकडे खूप सारे वेगवेगळे वेगवेगळे हे वॉटरप्रूफ पॅन्ट आहे, हे फ्लीस टी शर्ट आहे, हे कॉटन टी शर्ट्स आहे, हे आपलं टॅक्टिकल Jacket आहे, मल्टी पॉकेट डिझाईन, यामध्ये एट पॉकेट्स दिलेलं आहे सगळं, स्लीव्सवर, इथे इथे चेस्टला दोन, बॅक साईडला, म्हणजे एकदम युटिलिटीच्या हिशोबाने हे सगळं डिझाईन केलेलं आहे.
ओके, तर तुम्ही तर पूर्ण इन्स्ट्रुमेंट कव्हर केलेला आहात, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि तुमच्याकडे समजा कोणाला यायचं असेल, होम डिलिव्हरी वगैरे आहे तुमच्याकडे सध्या अवेलेबल?
हां, आमची वेबसाईट पण आहे W W W dot jainsons umbrella dot com.
Okay
त्याच्यावरती सगळं गेअर्स अवेलेबल आहे, अम्ब्रेलाज, रेनकोट्स, Tracking गेअर्स, त्याच्यावरती ॲडव्हेंचर गेअर्स असं म्हणून एक सेक्शन आहे, त्याच्यावर सगळं गेअर्स अवेलेबल आहे, तुम्ही तिकडे बघू शकतात आणि तिकडून ऑर्डर करू शकतात.
ओके, आणि त्याशिवाय तुमच्याकडे समजा कोणाला यायचं असेल तर कशा रीतीने इथे येऊ शकेल?
आपल्या स्टोअरचं नाव आहे जेन्सन अम्ब्रेला मॅन्युफॅक्चरर्स. तुम्ही गुगल मॅप्सवर सर्च करू शकतात आणि जर तुम्ही ठाणे स्टेशन तुम्ही स्टेशनवरून येत आहे तर ठाणे स्टेशनला उतरा, वेस्टला या आणि तिकडून तुम्ही ऑटो रिक्षा घेऊ शकता. त्याला उत्तलसर नाका कॅसल मिल सांगा, ते तुम्हाला व्यवस्थित घेऊन येईल ते.
चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद दादा.
ओके,
आणि तुमचे प्रोडक्ट्स खूप छान आहेत अजून तुमची चांगली प्रगती होत राहू दे या क्षेत्रामध्ये.
Thank you so much,
चालेल चालेल, धन्यवाद.
thank you so much.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. आता तुम्हाला कसे वाटले इकडचे Tracking चे कलेक्शन, इन्स्ट्रुमेंटचे कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा. आणि जर इकडचे काही परचेस करायचे असेल तर इकडे यांच्याकडे यांची वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही सुद्धा परचेस करू शकता. त्याशिवाय या ठिकाणी सुद्धा तुम्ही येऊन परचेस करू शकता हे काही तुम्हाला इन्स्ट्रुमेंट हवे असेल तर. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर पुन्हा भेटूया अशी छान छान व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.